जय गुरुदेव दत्त. भक्तांनो, आयुष्य बदलण्यासाठी फार मोठं काही करावं लागत नाही. कधी कधी एखादा छोटा उपाय, एखादा मंत्र आणि त्यामागची प्रामाणिक श्रद्धा एवढंसच पुरेसं असतं. आज मी तुम्हाला सांगणार आहे श्री गुरुदेव दत्तांचे चोवीस चमत्कारी उपाय, जे केवळ ऐकू नका, प्रत्यक्ष कृतीत आणा आणि मग अनुभवा गुरुदेवांची कृपा. उपाय नंबर एक, ओम श्री गुरुदेव दत्ताय नमः जप करा दररोज अकरा वेळा. हा जप केल्याने नकारात्मक विचार नष्ट होतात, मनाला शांती मिळते आणि मनोकामना पूर्ण होण्याची दिशा मिळते. उपाय नंबर दोन, दत्तगुरूंच्या फोटोपुढे दररोज सकाळी कापूर लावा. जिथं कापूर जळतो तिथं वाईट शक्ती टिकत नाहीत. कपाळावर शुद्ध भाव ठेवून फक्त कापूर लावा. घरात शांती, समृद्धी आणि देवतेचं रक्षण लाभतं. उपाय नंबर तीन, गुरुवारी अन्नदान करा. गरीबाला दिलेला अन्नाचा घास, गरजूंना दर गुरुवारी गूळ किंवा खिचडी वाटल्याने कर्मफल सुधारते व आरोग्य चांगले राहते व सुखद अनुभव येतात. तो फक्त त्याला पोट भरण्यासाठी नसतो, तो तुमचं कर्म उजळवतो आणि गुरुकृपा आणतो. मनोकामना पूर्ण होतात व अडचणी दूर होतात. उपाय नंबर चार, एकशे आठ वेळा श्री गुरुदत्त स्तोत्र म्हणा. हा उपाय तुम्हाला मानसिक संतुलन देतो. ग्रहदोष, भीती, अनिद्रा हे सगळं पळून जातं. प्रत्येक शब्दात दत्तगुरूंचं बळ आहे. उपाय नंबर पाच, दररोज श्री दत्त आरती ऐका किंवा लावा. घरात आरती झाली की ती लाट बनून घरातलं दुःख ओसरवत जाते. स्वतः अनुभवून बघा. उपाय नंबर सहा, पिवळ्या फुलांनी दत्तगुरूंना पूजा करा. पिवळा रंग म्हणजे गुरूंचा रंग. हा उपाय तुमचं कर्म सुधारणारा आहे. कर्मात अडथळे असतील तर या उपायाने मार्ग मोकळा होतो. उपाय नंबर सात, पाणी ठेवून जप करून आजारी व्यक्तीला द्या. आजारी माणसाला औषध लागेलच, पण त्याच्यासोबत जर दत्तगुरूंचं आशीर्वाद रूप पाणी दिलं तर चमत्कार घडतो. ही अनुभूती आहे भक्तांची. उपाय नंबर आठ, फळ अर्पण करा आणि प्रसाद म्हणून खा. फळ देवाला अर्पण केल्याने ते केवळ अन्न राहत नाही, ते प्रसाद होतं आणि ते खाल्लं की मन शांत होतं, आरोग्य सुधारतं. उपाय नंबर नऊ, तिळाच्या तेलाचा दिवा लावा. जेव्हा घरात तिळाच्या तेलाचा दिवा लागतो तेव्हा ते घर एक शक्तिपीठ बनतं. भूतबाधा, दृष्ट, काळी शक्ती काहीच टिकत नाही. उपाय नंबर दहा, श्री गुरु लीला चरित्र वाचणे किंवा ऐकणे. दादा, ज्यांनी वाचला आहे ते सांगतात, हा ग्रंथ केवळ वाचनासाठी नाही, तो जीवन घडवण्यासाठी आहे. अचानक अडलेल्या कामांना दिशा मिळते. उपाय नंबर अकरा, बेचाळीस गुरुवार नारळ अर्पण करणे. शनिदोषावर. शनीची साडेसाती, व्यंग, अडथळे या उपायाने दूर होतात. त्यासाठी बेचाळीस नारळ मनापासून अर्पण करा. उपाय नंबर बारा, दत्तगुरू गजानन जप. हा जप हृदयात ऐका. एकदा सुरात लागला की मनावरची दुःख हटतात. अभ्यास करणाऱ्यांना लक्ष, कर्मचाऱ्यांना स्थैर्य मिळतं. उपाय नंबर तेरा, हरभऱ्याची डाळ गाईला द्या. पितृदोष असला तर गुरुवारी डाळ गाईला द्या. पितरांना तृप्ती मिळते आणि तुमच्या आयुष्यातली अडथळ्यांची साखळी तुटते. उपाय नंबर चौदा, दत्त गोंधळ लावा. घरात एकदा गोंधळ झाला की नकारात्मकता घाबरते आणि गुरुदेवांचा वास होतो. उपाय नंबर पंधरा, दुकानात, ऑफिसात आरती वाजवा. व्यवसायात मंदी असेल, नवीन ग्राहक येत असतील तर गुरुवारचा दिवस निवडा. दत्तगुरूंच्या आरतीने ऑफिस दिव्य होईल. उपाय नंबर सोळा, नारळ फोडा. कडुनिंब व गंध. कधी कधी घरात काहीतरी अस्वस्थ असतं. हे नारळाचं विधी त्या अज्ञात त्रासांना दूर करतं. ताबडतोब परिणाम दिसतो. उपाय नंबर सतरा, नवग्रह स्तोत्र वाचा. सात ग्रह, नवग्रह त्यांचा परिणाम रोजच्या जीवनावर होतो. दत्तगुरूंच्या स्तोत्राने सर्व दोष लयाला जातात. उपाय नंबर अठरा, बेलपत्र अर्पण करून आरोग्यासाठी प्रार्थना. पचन, उष्णता, पोटदुखी यावर बेलफळ अर्पण करून प्रार्थना करा. हे उपाय साक्षात अनुभव देतात. उपाय नंबर एकोणीस, संकष्ट चतुर्थीला दत्त मंदिरात सेवा करणे. संकष्ट चतुर्थी दिवशी दत्त मंदिरात जाऊन सेवा केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात, शुभ कार्यात यश मिळते. उपाय नंबर वीस, झोपायच्या आधी प्रार्थना करा. गुरुदेव, आजचा दिवस तुमच्याच पायाशी ठेवतो, रक्षण करा, मन शुद्ध करा. ही प्रार्थना तुम्हाला संरक्षण कवच देते. उपाय नंबर एकवीस, दुसऱ्यालाही दत्तगुरूंविषयी सांगा. गुरुकृपेचं भांडार जास्त होतं तेव्हा तुम्ही इतरांनाही ते ज्ञान देता. सेवा हीच खरी साधना आहे. उपाय नंबर बावीस, कुत्र्याला दूध किंवा पोळी खाऊ घालणे. दत्तगुरूंचं वाहन समजल्या जाणाऱ्या कुत्र्याला खाऊ घातल्याने घरातील वाईट शक्तींचा प्रभाव कमी होतो आणि रोग भय दूर होतात.
उपाय नंबर तेवीस. पिंपळाच्या झाडाभोवती ओम दत्तात्रेयाय नमः म्हणत सात प्रदक्षिणा घाला. पिंपळाच्या झाडाच्या भोवती गुरु दत्तात्रेयांचे नाव घेऊन प्रदक्षिणा घातल्याने वास्तुदोष दूर होतो, घरात सुख शांती वाढते आणि पितृदोषही कमी होतो. उपाय नंबर चोवीस. श्री दत्तस्तोत्राचे रोज पठण. दत्तस्तोत्राचे रोज पठण केल्याने भय, दारिद्र्य व रोग दूर होतात आणि मन अधिक दृढ होतं व सकारात्मक बनतं. उपाय नंबर पंचवीस. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः दत्तगुरूंचा बीज मंत्र आहे. हा मंत्र जपण्याचे अनेक फायदे आहेत. या मंत्राचा जर आपण दररोज जप केला तर रोग आणि नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी हा मंत्र प्रभावी मानला जातो. तसेच या मंत्राचा जप केल्याने मानसिक शांती, समृद्धी आणि आध्यात्मिक प्रगती साधता येते. असे मानले जाते की हा मंत्र भगवान दत्तात्रेयांना समर्पित आहे. त्यांना ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांचे अवतार मानले जाते. दत्तात्रेयांनी लोकांना अज्ञानातून मुक्त करण्यासाठी, आध्यात्मिक आनंद देण्यासाठी आणि त्यांना ज्ञान देण्यासाठी पृथ्वीवर अवतार घेतला. उपाय नंबर सव्वीस. दत्तगुरूंना जाईचे फूल अर्पण करावे. एकदा त्याने मधमाशांना जाईच्या फुलापासून रस गोळा करताना पाहिले. फुलांच्या गोड वासाने तो प्रभावित झाला आणि मधमाशांनी त्याला फुलेही अर्पण केली. तेव्हापासून जाईच्या फुलाचा सुगंध भगवान दत्तात्रेयाला आवडला जातो असे मानले जाते. उपाय नंबर सत्तावीस. दत्तात्रेयांना कसे प्रसन्न करावे? दत्तात्रेय सक्ती करत नाहीत. जेव्हा आपण खालील गोष्टी पाळतो तेव्हा भगवान दत्त प्रसन्न होतात. भुकेल्या प्राण्यांना अन्न द्या, त्यांना सर्वत्र पहा, त्यांचे कुजबुजणे ऐका आणि तुमच्या सभोवतालच्या सेवे सेवेद्वारे त्यांची सेवा करा. उपाय नंबर अठ्ठावीस. श्री दत्तमाला मंत्र. श्री दत्तमाला मंत्राचे पठण केल्याने अनेक फायदे मिळतात. मुख्यत्वे हे पठण केल्याने मनाला शांती आणि स्थिरता लाभते. यासोबतच भक्तांच्या इच्छा पूर्ण होतात. तसेच आध्यात्मिक प्रगती आणि सकारात्मक ऊर्जा मिळते असे मानले जाते. उपाय नंबर एकोणतीस. दत्त बावन्नीचे काय फायदे आहेत? हे स्तोत्र पठण करणाऱ्यांना आध्यात्मिक संरक्षण आणि आशीर्वाद देते असे म्हटले जाते, ज्यामुळे अडचणी आणि नकारात्मक ऊर्जा, ज्यामध्ये भूत किंवा आध्यात्मिक त्रास यांचा समावेश आहे, कमी होण्यास मदत होते. उपाय नंबर तीस. दत्तगुरूंचा सोमवारचा उपाय. सोमवारी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. घरातील देव्हाऱ्यात श्री दत्तगुरूंची मूर्ती किंवा फोटो ठेवा. धूप, दीप, गंध, अक्षता, फुलं, हार, अगरबत्ती अर्पण करा. एकाग्र चित्ताने खालील मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. ओम श्री गुरुदेव दत्त नमः. त्यानंतर श्री सुक्त अथवा लक्ष्मी सुक्त यापैकी एक वाचा. शक्य झाले तर दोन्हीही वाचलेले चांगले. शेवटी श्री दत्तगुरूंच्या चरणी लक्ष्मी प्राप्तीची प्रार्थना करा. हा उपाय सात सोमवारी करा. तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होईल.
उपाय नंबर एकतीस, श्री दत्तात्रय यंत्रपूजन. घरात श्री दत्तात्रय यंत्र स्थापन करून त्यांची नियमित पूजा करा. त्यावर गंध, फुलं अर्पण करा व तुपाचा दिवा लावा. याने घरातील वास्तुदोष दूर होतो, घराला संरक्षण मिळते व धनप्राप्तीची संधीही वाढते. या उपायासोबत नित्यकर्मात शुद्धता, सात्विक आहार आणि श्रद्धा ठेवल्यास परिणाम लवकर मिळतात. हे उपाय साधे आहेत पण प्रभावी आहेत. शुद्ध मनाने सातत्याने हे करा. दत्तगुरूंच्या कृपेचा अनुभव तुमचं आयुष्य बदलेल. आजपासून एकतरी उपाय सुरुवात करा आणि रोज एक नवीन अनुभव तुमच्या दारात उभा राहील. जय गुरुदेव दत्त.